वेद व्यासांनी लिहिलेल्या मूळ महाभारतात आणि भागवत पुराणात असा एक उल्लेख आहे की सहदेवाला ज्योतिषशास्त्राची चांगली ओळख होती. त्यामुळे भविष्यात घडणाऱ्या सर्व घटनांची त्याला आधीच माहिती असायची. महाभारताच्या युद्धाविषयीच नव्हे तर प्रत्येक अप्रिय घटनेची त्यांना आधीच माहिती होती. पण प्रश्न पडतो की सर्व काही माहीत असूनही सहदेवने अप्रिय घटना थांबवण्याचा प्रयत्न का केला नाही? त्याला हवे असते तर तो क्षणात सर्व काही थांबवू शकला असता किंवा निकाल सांगून सर्वांना सावध करू शकला असता. पण या सगळ्याच्या पलीकडे तो नेहमी गप्प राहिला. याचे सर्वात मोठे कारण म्हणजे श्रीकृष्णाने सहदेवांकडून घेतलेले वचन. समजा सहदेवने याचा उपयोग केला असता तर महाभारत युद्ध झाले नसते, बऱ्याच लोकांचं उत्तर असेल. पण काय त्यामुळे समाजाची, समाजातील नीतीची घडी पुनर्वत बसू शकली असती? त्यामुळे माणसाला आपलं भविष्य दिसत नाही हेच चांगलं आहे. माणूस उगीच आपल्या भविष्याची चिंता करतो आणि चिंतेने चिता जळते. हे जे सांगितलं जातं ते खोटं नाही. समजा माणसाला आपलं भविष्य दिसलं असतं तर बऱ्याच लोकांना वाटेल की चांगलं झालं असतं. पण नाही, त्याने पूर्ण समाजाचं संतुलन बिघडून गेलं असतं. महाभारत ही असंच झालं असतं. समाजव्यवस्थेवर, धर्मावर किंवा इथल्या अदृश्य व्यवस्थेवर विश्वास राहिला असता का लोकांचा? मुळात प्रश्न आहे, ती मान्यच कोणी केली असती?